कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो. या ओळीप्रमाणे भारतीय सैन्य दलात देशरक्षणासाठी सरहद्दीवर आपले कर्तव्य बजावणारे सैनिक आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून देशसेवा करतात. तेही आपल्या गावाकडील आपले शेजारी पाजारी गावकरी आपल्या घरादाराकडे लक्ष देतील या भोळ्या आशेने. मात्र सरहद्दीवर लढत असतानाच आपल्या घरच्यांना निरोप येतो की आपल्या जमिनीतून ये जा करण्यासाठी वहिवाटीचा रस्ता देण्यास शेजारचे त्रास देतात, म्हणून त्याबाबत न्यायालयीन लढा जिंकून देखील भारतीय सैन्यात कार्यरत असलेल्या सैनिकांच्या घरच्यांवर दादागिरी अथवा इतर दबाव वापरून हुज्जत घालण्यात येते. मग काय, आपले आईवडील एकटे राहतात, त्यांना काही होणार तर नाही या विचाराने त्या सैनिकाच्या मनावर विपरीत परिणाम होतो. तो पण काही दिवसाची सुट्टी घेऊन गावी येतो. पण न्यायालयीन प्रक्रिया ही आपल्या मनासारखी चालत नसल्याने त्याचेही काही चालत नाही, त्यामुळे त्याचाही नाविलाज होतो. अशीच घटना तालुक्यातील सोनांबे येथील योगेश कचरू पवार यांच्यासोबत घडली. ते आणि त्याचा लहान भाऊ दोघेही भारतीय सैन्यात कार्यरत आहे. त्याच्या पश्चात सोनांबे गाव येथे त्याच्या कुटुंबात दोन मुली आणि आई हे सर्व शेतजमीन गट नंबर नऊशे एकोणावीस येथे स्थानिक घरात राहतात. मागील पाच वर्षापासून शेतजमीन आणि घरापर्यंत जाण्यासाठी शेतरस्त्याची मागणी करत आहेत. त्याबाबत तहसीलदार सिन्नर आणि दिवाणी न्यायालय यांनी रस्ते खुले करून देण्याचा आदेश दिल्यानंतरही मंडळ अधिकारी हे मागील तीस सात दोन हजार पंचवीस आले होते. तेव्हा त्यांना रस्ता खुला करून देण्यात संबंधितांनी अडथळा निर्माण केला. तेव्हाही सरकारी कामकाज पूर्ण होऊ दिले नाही आणि मंगळवार दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी सुद्धा रस्ता खुला करून घेण्यासाठी सरकारी यंत्रणा येऊन देखील सामनेवाल्यांनी पुन्हा हुज्जत घालत सरकारी कामात अडथळा निर्माण करून रस्ता खुला करू दिला गेला नाही. त्यामुळे योगेश पवार यांनी महाराष्ट्र शासनास विनंती केली आहे, आम्ही दोन्ही भाऊ भारतीय सेनेत देशसेवेसाठी कार्यरत असताना आमच्या परिवाराला न्याय का मिळत नाही? आम्ही देशसेवा करावी की रस्त्याचे वाद मिटवण्यासाठी देशसेवा सोडावी? असेच जर प्रत्येक वेळी सैनिकाला देशसेवा सोडून घरच्यांची काळजी लागत असेल तर सरहद्दीवर सैन्य कमी पडतील. म्हणून या गोष्टीचा तात्काळ विचार करून न्याय मिळवून द्यावा अशी मागणी योगेश पवार यांनी एस एन न्यूजच्या माध्यमातून सरकारी यंत्रणा व पर्यायी मायबाप सरकारला केली आहे. एस एन न्यूजसाठी आदित्य हटकर.
असं दोन दोनच वावरांपुरता आदेश काढला काय?
तुम्हाला ते तेव्हा का नाही घेतला तू? तेव्हा का नाही घेतला?
दोन वावरांपुरता
अरे हेच बावीस कसं व्हायला माहितीये का तुला?
पहिले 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 वरतून रस्ते होते, ते वरतून काढले होते माल सगळे.
खालचा गट आहे आम्हाला सुका बाबा त्याला आम्हाला रस्त्याला खेटून दिला, तुम्हाला तिकडून द्यायला पलीकडून.
हा हा
तसं इथं काय करायला, इथं तुम्हाला दिला, आम्हाला पलीकडून द्यायला, हे माहितीये का तुला?
मग हा रस्ता इकडून आमच्या क्षेत्रातून गेला ना.
म्हातारे नाही बांधले, म्हातारे गेले होते कुणी. खालच्या गटाला तिकडूनच रस्ता आहे, या गटाला तिकडूनच रस्ता आहे, बरोबर आहे ना?
आता मी काय नाही ना. हा हा असं हा ऐका.
हा? खालचा गट आहे बाबा, बरं का साहेब? हो साहेब, खालचा गट आहे.
हा हा
केले ना गट
मी काय म्हणते, त्याचा गट घ्या ना आपल्याला, आपल्याला पाऊस रस्ता नको.
मग दे ना आम्हाला, दे ना.
द्या. द्या त्याच्या गटात आपल्याला.
पाऊस काहीच देऊ नको.
आम्हाला रस्ता सुद्धा देऊ नको. तो किती जातो, तो किती जळवतो.
हा? आपलं एवढं पांडभर जायला नकोय.
हा हा, तुमचा पांडभर जायला नको ना, आमचं एवढं फुकट पाहिजे, फुकट पाहिजे ना आमचं.
हा ते तो गट आम्हाला पांडभर जायला नको. अरे काल म्हणजे
एकच काला करा.
काला शिसारा द्यायचं कोणाचे फुकट
तिकडे देतो तो म्हणलं नकाशात रस्ता नाही, डायरेक्ट तिकडे घेतो म्हणजे नकाशात रस्ता नाही, आपले जात नकाशात रस्ता नाही.
नाही. नाही, आमचा जीव तळवतो, शिसारा कोणाला देतात? तुम्ही काय ऐकायचे?
साहेब, मी
मा वावरातून देऊ का मी आका रस्ता? मग
हा एंडिंग पॉईंट
रस्ता जाऊन देणार नाही, बांध नाही घ्यायचा तर रस्ता देणार नाही.
कसं करा पॉईंट
मावाला कोणाचा रस्ता पाहायचा का फुकट?
हा एंडिंग पॉईंट जर असाल तर तुम्ही सांगा ना, एंडिंग पॉईंट सुरुवात करा.
हा, बांधता रस्ता काय खालून वरून राहतो, मावावरातून देणार नाही, वर रस्ता वाहून देणार नाही. हा, म्हणजे मावावरातून फुकट आता रस्ता देते मी, बांध इकडे सोडून देते.
असं तुम्ही स्टार्टिंग पॉईंट सुरुवात करा ना, ते एंडिंग पॉईंट.
आहे का इकडून वायवाटाचा उल्लेख आहे का?
समोर याचा वावरातून जातो त्याला बोलवा
स्थळ पाणी
आहे म्हणून तर ते इथपर्यंत आलो ना आम्ही बाबा, असं काय करतो रे?
का काही? अहो दादा साहेब, आज तुम्ही
स्थळ पाहणीत उल्लेख आहे का? दाखवा ना साहेब तुम्ही दाखवा.
काय
यायचं होते तरी ये माणूस गावावरून आले घरी.
काहीच उल्लेख नाही स्थळ पाहणीमध्ये वायवाटाचा, फक्त जागा गाव ना गाव नकाशामध्ये आता कशी आली
मग एवढी यंत्रणा फुकट आली की इथं?
आम्ही सहज आलोय का?
आम्हाला माहिती आहे का?
असं थोडी असतं.
अरे असं नाही ना रात्री तुम्ही असं कसं काय ना नाकारता मला नाही कळलं.
तेच तर तेच चालू आहे, असं थोडी आहे. तुम्ही काय आम्ही ऐकून घेतोय म्हणजे आम्ही आ- सामंजस्याने होऊ द्या होऊ द्या बा, आम्ही चाललंय आम्ही.
मग आम्ही म्हणतो ना तुम्हाला.
हा, तुम्ही जर आडमुठेच धरून सोडणारच नसणार तर नाही चालणार ना.
पण मग तुम्ही जर अ, तुमच्याच आहे, आडमोठं धोरण असं थोडी चाल.
मी योगेश कचरू पवार, राहणार सोनांबे वाडीमाळा. मी भारतीय सैन्यात कार्यरत आहे आणि माझा लहान बंधूही भारतीय सैन्यात कार्यरत आहे. आम्ही दोघे पण सीमेवरती ड्युटी करतो. तर माझा गट नंबर नऊशे एकोणीस नऊशे वीसमध्ये सोनांबे गावामध्ये माझे घर आहे. तर त्या गटासाठी मी माननीय तहसीलदार अधिक तहसीलदार साहेबांना दोन हजार एकवीसमध्ये अर्ज केलेला होता. तर त्यांनी माझ्या अर्जाला मंजूर करून रस्ता मान्यता दिली होती. त्यानंतर समोरील विलास पंढरी पवार आणि खंडू पंढरी पवार यांनी त्या रस्त्याला अडथळा आणून दिला आणि रस्ता होऊन दिला नाही. आत्तापर्यंतचे तीन असे निर्णय आहे की त्यांनी माझ्या साईडनं निकाल दिलेले, दोन मंडळ अधिकारी साहेब आणि तिसरे जे आपले कोर्ट आहे, दिवाणी कोर्टाचे न्यायाधीश, त्यांनी पण अर्जाला मंजुरी दिलेली आहे की बाई रस्ता खुला करण्यात यावा. तर आज बारा नऊ बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी मंडळ अधिकारी साहेब जाग्यावर रस्ता खुला करून देण्यासाठी आले होते. तर समोरील व्यक्ती विलास पंढरी पवार आणि खंडू पंढरी पवार यांनी तो रस्ता आणि गणेश निवृत्ती पवार, रमेश निवृत्ती पवार हे पण त्यात सहभागी आहेत, त्यांनी रस्ता खुला करून दिला नाही, अडथळा आणला. तसा पंचनामा आम्ही मंडळ अधिकारी साहेबांकडे दिला आणि आहे आणि त्याचंही तकरीबन आम्ही दखल घेण्याचं शासनाला थोडीशी विनंती पण केलेली आहे की बाई तुम्ही पोलीस कारवाई करा, पोलीस पंचनामा करा किंवा मग तुम्ही तसे सरकारी कामामध्ये अडथळा आणल्याबरोबर त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा, अशी त्यांना आम्ही विनंती पण केलेली आहे. तर ते बोलले आहे की ठीक आहे, आम्ही गुन्हा वगैरे दाखल करून घेऊ त्यांचा. पण माझं एक म्हणणे आहे की कमीत कमी आम्ही जर भारतीय सैन्यात कार्यरत आहे, आमच्या पाठीमागे आमची आई आणि फॅमिली, दोन लेडीज घरी असतात आणि त्यांना वारंवार हा त्रास, रस्त्याचा त्रास हे भरपूर होत आहे. तर मग तो रस्त्याचा त्रास वगैरे होऊ नये त्यासाठी आम्ही चार वर्षापासून लढतो आहोत आणि निकालसुद्धा आमच्या बाजूनं लागलेला असूनसुद्धा आम्हाला तसं पाहिजे तशी प्रतिक्रिया भेटत नाही आणि रस्ता खुला करून दिला जात नाही. तर मग आमचा मतलब काय, जर दे देशसेवेसाठी आम्ही लढतो आहोत तर मग आम्हाला न्याय कुठे भेटणार, हे आम्हाला गव्हर्मेंटकडनं अपेक्षा आहे की त्यांनी काहीतरी सांगावं आम्हाला की न्याय भेटावा. बस इतकेच, धन्यवाद.